नमस्कार, YASHODNYAN FOUNDATIONच्या या ऑनलाईन चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, U P S C, M P S C, S S C यासारख्या स्पर्धा परीक्षेतील एक महत्त्वाचा विषय म्हणजेच अर्थशास्त्र. आता या अर्थशास्त्र हा मुळात हा कन्सेप्च्युअल म्हणजे संकल्पनात्मक सब्जेक्ट आहे. याच्या आधी आपण अर्थशास्त्राचं एक लेक्चर आपण घेतलेलं आहे, आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास. यानंतर आपण दुसरं लेक्चर आज आपण पाहतोय अर्थशास्त्राचं. अर्थशास्त्रामध्ये आज आपण पाहू भारतीय अर्थव्यवस्था. आणि भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आज आपल्याला पाहायचं आहे, बघा लक्षात घ्या मित्रांनो, फार महत्त्वाचा टॉपिक आहेत आणि खूप प्रश्न याच्यावर विचारतात. थिअरॉटिकल पण आहे आणि कन्सेप्च्युअल पण आहे. टॉपिकचं नाव आहे R B I. R B आयला आपण आर बी आयचं फुल फॉर्म आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ज्याला आपण भारतीय रिझर्व्ह बँक असे म्हणतो. ठीक आहे, ओके. आर बी आय भारतीय वित्त बाजार आणि बँकिंग व्यवस्था, बँकिंग सिस्टम कशा प्रकारची आहे देशाची, या भारताची आपल्याला पाहायचं आहे. बघा लक्षात घ्या मित्रांनो, अर्थशास्त्र हा मुळात सोपा विषय आहे, फक्त कठीण आपल्याला त्या कन्सेप्टमुळे जातो आहे. तर ते कन्सेप्ट एकदा समजलं तर अर्थशास्त्र सोपा आहे मित्रांनो. बघा आता या ठिकाणी तुम्हाला ही जी इमेज दिसत आहेत, या ठिकाणी तुम्हाला आर बी आयचा लोगो दिला आहे. लोगो सर्वांनी लक्षात ठेवून घ्यायचा कशा प्रकारे आहे तर लोगो. तर भारतीय reserve bank, reserve bank of India, मागे आपली करन्सी दिलेली आहे नोट, इकडे फॉरेन करन्सी दिली आहे. ठीक आहे, ओके. आता बघा लक्षात घ्या, समजून घेऊ आपण. बघा सर्वात पहिले आर बी आयची स्थापना आणि राष्ट्रीयकरण. राष्ट्रीयकरण म्हणजेच काय? राष्ट्रीयकरणचा अर्थ होतो जेव्हा एखादी संस्था सरकारच्या मालकीची होते त्यावेळेस त्याला राष्ट्रीयकरण झाले असे म्हणतात. त्याला आपण इंग्लिशमध्ये नॅशनलायझेशन असे म्हणतो. मग आता आर बी आयची स्थापना काय आहे? आर बी आयची स्थापना होण्यासाठी, ठीक आहे, की कशा प्रकारचे टप्पे आणि राष्ट्रीयकरणापर्यंतचे कशा प्रकारचे टप्पे झाले हे आपल्याला पाहायचे आहेत. तर बघा, भारतात मध्यवर्ती बँक स्थापन करण्याची शिफारस. मग भारतामध्ये बा अशा प्रकारची बँक असली पाहिजे, मध्यवर्ती बँक ज्याला आपण सेंट्रलाइज बँक म्हणतो, अशा प्रकारची बँक असली पाहिजे. अशा प्रकारची शिफारस सर्वप्रथम भारताचे गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंगने केली. हे फार महत्त्वाचे मित्रांनो, कोणी केली? Warren Hastings. Warren हेस्टिंग्सने अशा प्रकारची शिफारस केली होती की भारतामध्ये काय असली पाहिजे, एक मध्यवर्ती बँक असली पाहिजे. अशा प्रकारची शिफारस या वॉरेन हेस्टिंग्सने केली. ओके, ठीक आहे, क्लिअर सर्वांचं. त्याने जनरल बँक ऑफ बेंगॉल व बिहार नावाने ही बँक स्थापन करण्याचा सल्ला दिला. आता शिफारस केली होती की एक मध्यवर्ती बँक या देशामध्ये असावी आणि ती बँक कोणती असावी हे पण त्यांनी सांगितलं होतं. त्या बँकेचं नाव सांगितलं होतं general bank of Bengal and Bihar. मग नंतर काय झालं भाऊ, बघा काही म्हणजे एकोणीसशे सव्वीस मध्ये हिल्टन यंग यांच्या अध्यक्षतेखाली, हिल्टन यंग एक वे अधिकारी होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक अर्थतज्ञ होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली बघा, स्थापन करण्यात आलेल्या the Royal Commission on Indian Currency and Finance, ठीक आहे, ओके. मग यांच्या अध्यक्षतेखाली हे कमिशन गठीत करण्यात आलं. कमिशनचं नाव आहे the Royal Commissions on India Currency and Finance. कोणाच्या अध्यक्षतेखाली मित्रांनो? Hilton Young. Okay, या आयोगाने बँक ऑफ बँक स्थापन करून तिला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असे नाव द्यावे असे सुचवले. मग आता रिझर्व्ह अशी बँक स्थापन करावी असं वॉरेन हेस्टिंगनं पण सुचवलं, पण वॉरेन हेस्टिंगने त्याला नाव दिलं तर General Bank of Bengal and Bihar हे नाव दिलं होतं. अशाच प्रकारची बँक स्थापन करावी याच्यासाठी हिल्टन यंग यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन गठीत करण्यात आलं. त्या कमिशनने सुद्धा या प्रकारची बँक स्थापन करावी असं सांगितलं, परंतु नाव दिलं होतं Reserve Bank of India. Okay, समोर पाहू आपण काय झालं. मात्र लगेचच आरबीआयची स्थापना करण्यात काही घटनात्मक अडचणी आल्या, काही अडचणी निर्माण झाल्या. ठीक आहे, ओके, ठीक आहे. एकोणीसशे तीसला आपण पाहतोय असहकार चळवळ सुरू झाली, गांधीचं चले जाव आंदोलन सुरू झालं, लंडनमध्ये गोलमेज परिषद सुरू झाल्या, भारतामध्ये आम आपण पाहतो की रॅमसे मॅकडॉनचा जातीय निवाडा सुरू झाला. जातीय निवाड्याच्या विरोधात महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये काही करार झाले होते. ठीक आहे, की त्याला आपण पुणे करार असे म्हणतो. ठीक आहे, की अशा अनेक घटनात्मक अडचणी निर्माण झाल्या त्या आरबीआय स्थापन करण्यासाठी. समोर पाहू आपण काय झालं तर बघा लक्षात घ्या. त्यानंतर एकोणीसशे तेहतीसमध्ये, ठीक आहे, ओके, एकोणीसशे तेहतीस एकोणीसशे तेहतीसमध्ये भारताच्या घटनात्मक सुधारणांबाबत गोलमेज परिषदांच्या शिफारशीच्या आधारे एक श्वेतपत्रिका, श्वेतपत्रिका ज्याला आपण व्हाईट पेपर असे म्हणतो, ठीक आहे, ओके. गोलमेज परिषदा इंग्लंडमध्ये भरल्या होत्या, तीन गोलमेज परिषदा. त्या गोलमेज परिषदेची निष्पत्ती म्हणजेच गोलमेज परिषदेमध्ये एक श्वेतपत्रिका काढण्यात आली, आपण व्हाईट पेपर असे म्हणतोय. ठीक आहे, ओके. मग त्याच्यात काय झालं, त्या व्हाईट पेपरमध्ये काय म्हटलं गेलं समजून घ्या. बघा, डबल इनवर्ट कॉमा दिले आहेत, म्हणजे जसं म्हटलं तसंच या ठिकाणी दिलेलं आहे व्हाईट पेपरमध्ये. राजकीय वर्चस्वापासून मुक्त अशा मध्यवर्ती बँकेची स्थापना होऊन ती यशस्वीरित्या कार्यरत झाली की मगच भारतीयांच्या हातात मध्यवर्ती सरकारची सत्ता देणे शक्य होईल. म्हणजे अशा प्रकारची मध्यवर्ती बँक स्थापन झाली पाहिजे म्हणते की ती राजकीय हस्तक्षेपापासून दूर असली पाहिजे. हे जेव्हा इंग्रजांना वाटेल त्याच वेळेस मध्यवर्ती सरकार, मध्यवर्ती सत्ता भारतीयांच्या हाती आम्ही देऊ, असं त्या व्हाईट पेपरमध्ये म्हणजे श्वेतपत्रिकेमध्ये गोलमेज परिषदेमध्ये इंग्रजांनी सांगितलं होतं. मग काय झालं लक्षात घ्या. त्यामुळे या आशयाचे विधेयक मग त्या मध्यवर्ती बँक स्थापन करण्यासाठी एक बिल, एक विधेयक, ठीक आहे, ओके, संसदेमध्ये, ठीक आहे, ओके, सादर करण्यात आलं. आठ सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस रोजी कायदे मंडळात मांडण्यात आलं.
ठीक आहे, ओके. ही तारीख महत्वाची मित्रांनो, बघा लक्षात घ्या, आठ सप्टेंबर एकोणीसशे तेहतीसला कायदे मंडळात मांडण्यात आलं. तेथे ते मान्य झाल्यावर सहा मार्च एकोणीसशे चौतीस रोजी गव्हर्नर जनरलची त्याला संमती मिळाली. मांडलं कधी? तेहतीसला. संमती कधी मिळाली? चौतीसला. ओके. त्यामुळे हे विधेयक, आता याला मी हायलाईट करतोय, हे विधेयक आर बी I act एकोणीसशे चौतीस या नावाने स्वीकृत झाले. कोणत्या नावाने? आर बी I act एकोणीसशे चौतीस. आणि या कायद्यानुसार एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी कशाची स्थापना झाली? आर बी आयची स्थापना होऊन तिचे कार्य सुरू झाले. कोणत्या ॲक्टनुसार? आर बी I act एकोणीसशे चौतीस नुसार एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी आर बी आयची स्थापना होऊन तिचे कार्य सुरू झाले. आर बी आयची स्थापना खाजगी क्षेत्रात म्हणजेच खाजगी भाग भान भागधारकांची बँक म्हणून झाली. पण जेव्हा आर बी आयची स्थापना झाली त्यावेळेस ती सरकारच्या मालकीची नव्हती, तर खाजगी भागधारकांची, ज्याला आपण प्रायव्हेट शेअर होल्डर्स म्हणतो, त्यांची ती बँक होती. आर बी I act एकोणीसशे चौतीस नुसार, ॲक्टच एकोणीसशे चौतीसचा आहे, आर बी आयचे अधिकृत भाग भांडवल पाच कोटी रुपयांचे होते. किती रुपयांचे होते? पाच कोटी. जेव्हा स्थापना झाली आर बी आयची त्यावेळेस. ठीक आहे, ओके. प्रत्येक भागाची किंमत किती रुपये होती? शंभर रुपये होती. ओके. तिचा कारभार सोळा सदस्यीय मध्यवर्ती संचालक मंडळाकडे सोपविण्यात आला. ओके. किती लोकांकडे? सोळा लोकांकडे एक संचालक मंडळ बनलं. ओके. त्यानंतर बघा लक्षात घ्या मित्रांनो, त्यानंतर पाहायचं आहे, बघू आपण आर बी आयचे संघटन आणि व्यवस्थापन. आर बी आयचं व्यवस्थापन मॅनेजमेंट कोण करते आर बी आयचं, बघा लक्षात घ्या. आर बी आयच्या आर बी आयच्या स्थापनेवेळी आर बी आयच्या स्थापने तिचे मुख्यालय, जेव्हा आर बी आयची स्थापना झाली तेव्हा तिचं मुख्यालय कलकत्ता येथे होतं. कुठे होतं? कलकत्ता. म्हणजे एकोणीसशे पस्तीसला, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला आर बी आयचं मुख्यालय कलकत्ता. नंतर काय झालं? मात्र एकोणीसशे सदतीसमध्ये ते मुंबई येथे हलवण्यात आलं. नाईन्टीन थर्टी सेवनला ते मुंबईला गेलं, म्हणजे दोनच वर्ष कलकत्त्याला राहिलं. आणि एकोणीसशे सदतीस पासून तर आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत आर बी आयचं मुख्यालय हे मुंबईलाच आहे मित्रांनो. महत्त्वाची गोष्ट आहे. आर बी आयच्या व्यवस्थापनाची जबाबदारी तिच्या मुख्यालया ठिकाणी मध्य असलेल्या मध्यवर्ती संचालक मंडळाकडे म्हणजे सेंट्रल बोर्ड ऑफ डिरेक्टरेट्स कडे असते. आर बी आय कायदा एकोणीसशे चौतीस, R B I act nineteen thirty फोरचा आहे, च्या सेक्शन आठ नुसार सेक्शन आठ नुसार मध्यवर्ती संचालक मंडळाची रचना व संचालकाचा कार्यकाळ पुढीलप्रमाणे. मग याच्यामध्ये कोण कोण आहे समजून घ्या. या मंडळामध्ये महत्तम एकवीस सदस्य असू शकतात. किती? एकवीस सदस्य. शासकीय संचालक, त्यामध्ये एक गव्हर्नर असतो, एक गव्हर्नर. आता पण एक गव्हर्नर या आर बी आयला आहेत आणि चार डेप्टी गव्हर्नर्स. आज पण तीच व्यवस्था आहे, आजही चार डेप्टी गव्हर्नर्स आर बी आयला आहेत. ठीक आहे, यांचा समावेश होतो. त्यांची नेमणूक केंद्र सरकार महत्तम किती वर्षासाठी? पाच वर्षासाठी केली जाऊ शकते. ते पुनर्नेमणुकीसाठी पात्र असतात, म्हणजे पुन्हा त्यांची निवड होऊ शकतात पाच वर्षाचा कालावधी संपल्यानंतर. ठीक आहे, ओके. गव्हर्नर हा आर बी आयचा महत्त्वाचा लाईन आहे, आर बी आयचा मुख्य कार्यकारी अधिकारी असतो, ज्याला आपण C E O, chief executive officer म्हणतो. ठीक आहे, ओके. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं, बघा लक्षात घ्या समोरचं.
मध्यवर्ती बँकेचे स्वरूप आणि वैशिष्ट्य काय आहे? मग मध्यवर्ती बँक म्हणजे नेमकी काय समजून घ्या. बघा लक्षात घ्या, प्रत्येक देशामध्ये एक मध्यवर्ती बँक, प्रत्येक देशामध्ये एक मध्यवर्ती बँक असते. तो कोणताही देश असो, भारत असो, पाकिस्तान असो, चीन असो, नेपाळ असो, अमेरिका असो, प्रत्येक देशाची एक मध्यवर्ती बँक, सेंट्रल बँक आहे म्हणते. ठीक आहे, ओके, असते. ती देशाची सर्वोच्च वित्तीय संस्था असते. ठीक आहे, ओके. फायनान्शियल इन्स्टिट्यूट सर्वोच्च जर विचारलं कोणत्या देशाचं तर ती मध्यवर्ती बँक असते. मग आपल्या देशाची मध्यवर्ती बँक कोणती आहेत? आर बी आय आहेत, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहेत मित्रांनो. मध्यवर्ती बँक साधारणतः सरकारच्या मालकीची असते. महत्त्वाचा पॉईंट आहे, कोणाच्या मालकीची असते? सरकारच्या मालकीची असते. मात्र राजकीय हस्तक्षेपापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्या भारतामध्ये सुद्धा आर बी आय ही जरी सरकारची मालकीची आहे, परंतु आर बी आयमध्ये सरकारचा हस्तक्षेप होत नाही भारतामध्ये मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. मध्यवर्ती बँकेचा हेतू नफा कमवणे नसून देशातील बँक व्यवस्थेचा विकास साध्य करून पर्यायाने अर्थव्यवस्थेला स्थैर्य प्राप्त करून देणे हा असतो. म्हणजे जी मध्यवर्ती बँक असते, म्हणजे भारतात जी R B I, R B आयचा कोणताच उद्देश नफा कमवणे आणि स्वतःची तिजोरी भरणे नाही आहे, तर या देशातील बँकिंग व्यवस्थेवर नियंत्रण ठेवणे आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त करून, ज्याला आपण इकॉनॉमिकल स्टॅबिलिटी म्हणतो, देशाला स्थिर ठेवणे इकॉनॉमिकली, खूप डाऊन पण होऊ देऊ नये आणि खूप अप पण नाही, खूप वर पण देशाची अर्थव्यवस्था म्हणजेच खूप महागाई पण वाढली नाही पाहिजे आणि खूप स्वस्तही पण झाली पाहिजे, हे सर्व स्टेबल असले पाहिजे. याचं काम कोण करते? आर बी आय करते मित्रांनो. ठीक आहे, ओके. त्यानंतर मध्यवर्ती बँक व्यापारी बँकांशी स्पर्धा करीत नसून त्यांना वेळप्रसंगी मदत करीत असते. म्हणजे जी मध्यवर्ती बँक म्हणजे देशाची आर बी आय, इतर व्यापारी बँक आहे, इतर व्यापारी बँका म्हणजे ज्यामध्ये S B I, bank of Maharashtra, bank of Baroda, ठीक आहे, ओके, पंजाब नॅशनल बँक, ह्या ज्या बाकीच्या बँक आहेत त्याला म्हणतात व्यापारी बँका. मग आर बी आय यांच्यासोबत स्पर्धा नाही करत, म्हणजे नाही बा त्यांच्याकडे एवढे अकाउंट आले, आमच्याकडे पण एवढे अकाउंट आले पाहिजे. आर बी आयचा उद्देश हा नसतो, कारण की आर बी आयमध्ये तुमच्या माझ्यासारख्याचे अकाउंट नसते मित्रांनो, लक्षात घ्या. आर बी आयमध्ये कोणताच व्यक्ती तिथं अकाउंट काढू शकत नाही. आर बी आयमध्ये बँकांचं अकाउंट असते, आर बी आयमध्ये सरकारचं अकाउंट असते. म्हणजेच एक प्रकारे आर बी आय व्यापारी बँकांना काय करते? मदत करते वेळप्रसंगी. म्हणजे एखादी बँक जर डुबत असेल, संकटात आली असेल तर तिला वाचवण्याचं काम कोण करते? आर बी आय करते मित्रांनो. ठीक आहे, ओके. त्यानंतर आपल्याला पाहायचं, बघा लक्षात घ्या, हां महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा टॉपिक आहे आर बी आयचे गव्हर्नर्स. मी तुम्हाला सांगितलं की आर बी आयवर नियंत्रण ठेवण्याचं काम हा आर बी आयचा सी ई ओ, मुख्य कार्यकारी अधिकारी हा गव्हर्नर असतो. कोण असतो? गव्हर्नर. मग आर बी आयचे गव्हर्नर आजपर्यंत आर बी आयचे झालेले गव्हर्नर या ठिकाणी तुम्हाला इमेज दिलेले आहेत. हे आताचे हल्लीचे अस्तित्वात असलेले गव्हर्नर. पाहू आपण काम ते गव्हर्नरबद्दल. आर बी आयचे पहिले गव्हर्नर, आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण? श्री ऑसबॉर्न ऑर्कल स्मिथ. ठीक आहे, ओके.
आर बी आयचे पहिले गव्हर्नर श्री ऑसबॉर्न अर्कल स्मिथ हे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ते तीन जून एकोणीसशे सदतीस एवढा या आर बी आयच्या गव्हर्नरचा कार्यकाळ आहे मित्रांनो. किती वर्षाचा? दोन वर्षाचा. पहिले आर बी आयचे गव्हर्नर. आता ते आर्कल स्मिथ म्हटल्यानंतर भारतीय नसणारच, ब्रिटिश होते ते. कोण होते? ब्रिटिश. ठीक आहे, ओके. तर पहिले भारतीय गव्हर्नर श्री सी डी देशमुख अकरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास. म्हणजे पहिले भारतीय आर्कल स्मिथ काय होते? ब्रिटिश होते. आर बी आयचे पहिले गव्हर्नर आणि ते ब्रिटिश होते. आर बी आयचे पहिले भारतीय जर विचारलं तर ते होते श्री सी डी देशमुख. त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास. ओके, म्हणजे जवळपास सहा वर्ष ते आर बी आयचे गव्हर्नर राहिले C D Deshmukh. C D Deshmukh यांनी एकोणीसशे चौवेचाळीसच्या ब्रेटन वूड परिषदेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले होते. एक एक्स्ट्रा माहिती त्यांच्याबद्दल. तसेच त्यांच्या कालखंडात भारताची फाळणी भारताची फाळणी झाली. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत आणि पाकिस्तान फाळणी झाली. मग भारताची फाळणी जेव्हा झाली तर आर बी आयला त्यांच्याकडे असलेला पैसा, संपत्ती हे पाकिस्तानला पण द्यावी लागली. आणि हे सर्व करण्याचं काम, हे सर्व एवढं कठीण काम त्यावेळेस करण्याचं काम पडलं होतं सी डी देशमुखला, कारण की ते भारत आर बी आयचे काय होते? गव्हर्नर होते. ठीक आहे, ओके. त्यांच्याच कालखंडातच रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याच कार्यकाळात आर बी आय ही देशाच्या देशातील सरकारच्या मालकीची बनली, म्हणजे देशाचं नॅशनलायझेशन, राष्ट्रीयकरण झालं मित्रांनो. सर्वाधिक काळासाठी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून बेनेगल रामाराव एक जुलै एकोणीसशे एकोणपन्नास ते चौदा जुलै एकोणीसशे सत्तावन्न, म्हणजे जवळपास आठ वर्ष बेनेगल रामाराव हे आर बी आयचे कार आले, गव्हर्नर आले. सर्वाधिक कार्यकाळ आर बी आयचे गव्हर्नर असणारी व्यक्ती. सध्याचे पंचवीसवे गव्हर्नर म्हणून, म्हणजे सध्या आता जे गव्हर्नर आहेत आपल्या देश आर बी आयचे देशातील, ते आहेत पंचवीसवे गव्हर्नर. किती? पंचवीस. म्हणजे आजपर्यंत चोवीस गव्हर्नर होऊन गेले एकोणीसशे पस्तीस पासून. पंचवीसवे गव्हर्नर कोण? तर शक्तिकांत दास यांची नेमणूक बारा डिसेंबर दोन हजार अठरा ते दहा डिसेंबर दोन हजार एकवीस या तीन वर्षाच्या काळासाठी करण्यात आली. किती वर्षासाठी? तीन वर्षासाठी केली, अठरा पासून एकवीस पर्यंत. मग सर म्हणा सर आता चोवीस आहेत, आता तेच आहेत का? हो, आता तेच आहेत, कारण की आर बी आयच्या गव्हर्नरची नियुक्ती पुनर्नियुक्ती करण्याचा अधिकार आहे, पुनर्नियुक्ती होऊ शकते. आणि म्हणून बघा लक्षात घ्या मित्रांनो, ठीक आहे, ओके. त्यानंतर पुन्हा त्यांची पुढील तीन वर्षासाठी, पुन्हा पुढील किती वर्षासाठी? तीन वर्षासाठी पुन्हा गव्हर्नर म्हणून पुनर्नेमणूक झाली. म्हणजे शक्तिकांत दास जे दोन हजार अठराला आर बी आयचे पंचवीसवे गव्हर्नर बनले होते तीन वर्षासाठी दोन हजार एकवीस पर्यंत, तेच शक्तिकांत दास पुन्हा तीन वर्षासाठी तिथून आर बी आयचे गव्हर्नर झाले. म्हणजे आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ते आर बी आयचे गव्हर्नर राहणार आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा लक्षात घ्या, सध्या Shri Mahesh Kumar Jain, doctor M D Patra, राजेश्वर राव आणि टी शंक रविशंकर हे सध्या चार डेप्टी गव्हर्नर आहेत आर बी आयचे. ठीक आहे, ओके. मग आजपर्यंत झालेले आर बी आयचे गव्हर्नर थोडक्यात वाचून घेऊ आपण, बघा लक्षात घ्या. पहिल्यात श्री ऑसबॉर्न स्मिथ पहिले, दुसरे सर जेम्स टेलर ब्रिटिशच होते, तिसरे श्री डे श्री डी देशमुख, ठीक आहे, ओके, तिसरे पहिले भारतीय आणि महाराष्ट्रीयन सुद्धा, ठीक आहे, ओके. चौथे सर बेनेगल रामराव, पाचवे के जी आंबेगावकर, सहावे एच व्ही आर अयंगार, सातवे पी सी भट्टाचार्य, आठवे एल के झा, नववे बी एन अदारकर, एस जगन्नाथ दहावे, एन सी सेनगुप्ता अकरावे, आर पुरी बारावे, एम नरसिंहम तेरावे, त्यानंतर आय जी पटेल चौदावे, डॉक्टर मनमोहन सिंग पंधरावे, जे नंतर देशाचे पंतप्रधान झाले. ठीक आहे, ओके. त्यानंतर घोष सोळावे, आर एम मल्होत्रा सतरावे, एस व्यंकटरामन अठरावे, डॉक्टर विमल जालान विसावे, डॉक्टर वाय व्ही रेड्डी एकविसावे, डी सुब्बाराव बावीसवे, रघुराम राजन तेवीसवे, उर्जित पटेल चोवीसवे, शक्तिकांत दास पंचवीसवे. हे आर बी आयचे किती गव्हर्नर? पंचवीस गव्हर्नर. बघा तुम्हाला काय होते लक्षात घ्या, पंचवीस हे गव्हर्नर पाठ करण्याची गरज नाही, सुरुवातीचे पाच लक्षात ठेवायचे, शेवटचे पाच लक्षात ठेवायचे. आता याच्यासाठी काय करायचं, एक ट्रिक्स वापरायची आणि ती ट्रिक्स आपण स्वतः बनवायची फनी वेने. आज जसं मला शेवटचे पाच गव्हर्नर लक्षात ठेवायचे आहेत, कोण आहेत पहिले, ठीक आहे, ओके. पहिले मला कोणाला लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे, ओके, कोण? Y V Reddy. Okay, मग रेड्डीच्या जागेवर मी एक रेडा घेतो, रेडा, रेडा माहिती आहे ना, म्हैस, रेडा, ठीक आहे, ओके, बफेलो, रेडा घेतला, माझ्या डोळ्यासमोर मी रेडा आणला, ठीक आहे, ओके. त्यानंतर सुब्बाराव बावीसवे, त्या रेड्यावर राव बसले, कोण बसले? राव, ठीक आहे, ओके. त्यानंतर जे आहेत रघुराम राजन तेविसावे, रेड्यावर राव बसून राम राम करायला लागले, काय करायला लागले? राम राम करायला लागले. त्यानंतर चौ चोवीसवे आहेत पटेल, उर्जित पटेल, रेड्यावर राव बसले, राम राम करायला लागले आणि त्यांच्यामध्ये ऊर्जा तयार झाली, ऊर्जा म्हणजेच उर्जित पटेल. त्यानंतर पंचवीसावे शक्तिकांत दास, रेड्यावर राव बसले, राम राम करायला लागले, त्यांच्यामध्ये ऊर्जा आली आणि ऊर्जा आल्यामुळे त्यांच्यामध्ये काय संचारली? शक्ती संचारली, म्हणजे शक्तिकांत दास. हे शेवटचे पाच गव्हर्नर बघा किती सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितले. पुन्हा सांगतो बघा लक्षात घ्या, शेवटचे पाच गव्हर्नर, रेड्डी म्हणजेच रेडा, रेड्यावर राव बसले, राम राम करायला लागले, त्यांच्यामध्ये ऊर्जा आली आणि शक्ती संचारली, झाले पाच. ठीक आहे, ओके. रेडा म्हणजे रेड्डी, त्याच्या राव बसले, राव म्हणजे तुम्हाला माहिती आहे सुब्बाराव, डी सुब्बाराव, ठीक आहे, ओके. राव बसले, राम राम करायला लागले म्हणजे रघुराम राजन, ठीक आहे, ओके. त्यानंतर त्यांच्यामध्ये ऊर्जा आली, ऊर्जा आली म्हणजे शक्ती सं ऊर्जा आली म्हणजे उर्जित पटेल, आणि ऊर्जा आली त्याच्यामध्ये शक्ती संचारली, शक्ती संचारली म्हणजे शक्तिकांत दास. हे आर बी आयचे शेवटचे पाच गव्हर्नर. ओके, समजलं मित्रांनो? याच्यानंतरच्या लेक्चरमध्येच आर बी आयचं सामर्थ्य, आर बी आयचे कार्य, ठीक आहे, ओके. तोपर्यंत हा लेक्चर इथेच थांबूया. तुम्हाला जर आवडला असेल आमच्या YASHODNYAN FOUNDATIONच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच नवीन नवीन रोज व्हिडिओ पडतात, तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत जाईल. तोपर्यंत भेटूया, धन्यवाद.